तुमच्या घरामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी, संकट निर्माण झालेले असतील, काही केल्या ते जात नसतील तर तुम्हाला टॉयलेटमध्ये एक वस्तू जाळायची आहे. हो बघा, आपल्या घरातील सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा साठवून ठेवण्याची जागा असते ती म्हणजे टॉयलेटमध्ये. या ठिकाणी सर्व घरात घरातल्या ज्या सगळ्या वाईट गोष्टी आहेत त्या जास्त प्रमाणामध्ये साचवलेल्या असतात. तसंच टॉयलेट आणि बाथरूममधून आपल्या संपूर्ण घरामध्ये निगेटिव्हिटी म्हणजे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती पसरत असते. त्यामुळे या काही गोष्टींचा, काही उपायांचा आपण वापर करून जर काही सोपे उपाय केले तर ही नकारात्मकता जी आहे तर ती आपल्याला कमी करता येईल, ती आपल्याला घालवता येईल. तर सगळ्यात पहिले म्हणजे तुमच्या टॉयलेट आणि बाथरूमचं जे दार आहे तर ते नेहमी बंद ठेवत जा. ही सगळ्यात सोपी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण बघा कधी कधी काय आहे की सकाळी आव आवरण्याच्या गडबडीमध्ये वगैरे आपण टॉयलेट बाथरूमचं दार उघडं ठेवतो. तर जेव्हा गरज नसते, लहान मुलं वगैरे असतात तर ते बघा त्यावेळेस ते टॉयलेटमध्ये गेले वगैरे तर ते दरवाजा उघडा ठेवतात, ती गोष्ट वेगळी. पण कोणी नाही आणि चुकून दरवाजा उघडा आहे असं करू नका. टॉयलेट बाथरूमचा दरवाजा जो आहे तो नेहमी बंद असला पाहिजे. आणि जर का टॉयलेट बाथरूमचा दरवाजा सतत उघडा ठेवत तुम्ही असाल तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ती कमी व्हायला लागते आणि नकारात्मक ऊर्जेचा वाढ वाढ जी आहे ती व्हायला लागते. मग अशा वेळी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव इतका जास्त प्रमाणामध्ये होतो तो काही केल्या कमी होत नाही. मग घरामध्ये वास्तुदोष, गृहदोष जो आहे यासोबतच इतर समस्यांचा तुम्हाला त्रास व्हायला लागतो. तर त्यामुळे मग काही छोट्या गोष्टींचं, नियमांचं पालन करणं तितकंच महत्त्वाचं आहे की जेणेकरून काही दोषापासून आपल्याला मुक्तता मिळू शकते. तुम्ही बघा, जुने घरं जर बघितले असतील तर कधीही तुम्हाला टॉयलेट आणि बाथरूम जे आहे तर ते घरामध्ये दिसणार नाही. एक वेळ बाथरूम ठीक आहे, बाथरूम तरी असेल, पण ते पण असं समजा घर आणि त्याच्या बाजूला बाहेरून जाऊन बाथरूममध्ये जाय जायचं म्हणजे अशा पद्धतीचं बाथरूम असायचं आणि टॉयलेट तर घरापासून लांब बांधलं जायचं. आपण बघा त्यावेळेस त्या गोष्टींना अरे बापरे, टॉयलेटमध्ये म्हणजे घरामध्ये टॉयलेट नाही या गोष्टीनंतर आपल्याला कुठेतरी पटत नव्हत्या. म्हणून आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आणि आपल्याला बघा आता पूर्वीसारखं राहणं पण शक्य नाही आहे. त्यावेळेस सगळे म्हणजे मोठे मोठे घरं आणि घरापासून टॉयलेट वेगळं या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं शक्य होतं. पण आता बघा फ्लॅट सिस्टीममध्ये राहावं लागतं. एकेका बिल्डिंगमध्ये पन्नास पन्नास साठ साठ फ्लॅट असतात, त्यापेक्षाही जास्त असतात. मग अशा वेळेस आपल्याला घरातच टॉयलेट बाथरूमची सोय असते. तर त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार सगळ्यात पहिले म्हणजे टॉयलेटची जागा, बाथरूमची जागा ही योग्य प्रकारे ठे असलीच पाहिजे. कारण बघा चुकीच्या बाजूला टॉयलेट बाथरूम असेल तर त्याचासुद्धा आपल्या आयुष्यावर वाईट परिणाम होत असतो. आणि टॉयलेट बाथरूममध्ये जे रंग आपण भिंतींना वापरतो किंवा टाईल्स असतात तर तो शक्यतो हिरवा किंवा पिवळा तुम्हाला ठेवायचा नाही आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही इतर रंग ठेवा, कारण हे दोन्ही रंग जे आहे ते धनप्राप्तीचे रंग आहे, हिरवा आणि पिवळा, ग्रीन आणि येल्लो. आणि ज्या घरामध्ये बाथरूम आणि टॉयलेटमध्ये हिरवा किंवा पिवळा रंग दिलेला असतो त्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग जे आहे तर ते कमी होतात. त्यामुळे हे दोन्ही रंग तुम्ही शक्यतो टाळा. पिवळ्याच्या शेडमधले किंवा ग्रीनच्या शेडमधले शक्यतो देऊच नका. टाईल्स पण शक्यतो त्या रंगाची नसावी. यानंतर बघा तुम्ही टॉयलेट आणि बाथरूममध्ये शक्यतो पांढरा किंवा डार्क निळा हे रंग जे आहे ते देणं शुभ मानलं जातं, कारण दोन्ही जागा ज्या आहे त्या राहूचं प्रतिनिधि प्रतिनिधित्व करत असतात. तर त्यामुळे डार्क निळा हा राहूचा राहूचा रंग मानला जातो. आणि यासोबतच तपकिरी रंगसुद्धा तुम्ही वापरू शकतात. हे रंग जे तुम्ही वापरले बाथरूममध्ये, म्हणजे शक्यतो एवढंच लक्षात ठेवा, हिरवा पिवळा या शेडमध्ये सोड सोडून इतर तुम्ही पांढरासुद्धा वापरू शकतात, चालेल. हिरवा आणि पिवळा वापरायचा नाही आहे. बरेचसे लोक जे आहे गुलाबी रंग पण देतात, ते सुद्धा चांगलं चांगलं मानलं जातं. आणि बघा कलरवर सुद्धा डिपेंड असतं. वास्तुशास्त्रानुसार आपल्याला ज्या काही सोप्या गोष्टी करणं शक्य आहे ना ते करा. मी नेहमी सांगते शंभर टक्के परफेक्ट वास्तुशास्त्राप्रमाणे आपलं घर असणं हे शक्य नाही आहे. काही गोष्टी आपल्याला मॅनेज कराव्याच लागतात, पण ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या तुम्ही ज्या सोप्या सोप्या तुम्हाला मॅनेज करता येण्यासारख्या आहेत त्या तुम्ही वास्तुशास्त्रानुसार करा, की जेणेकरून मग गृहदोष जे आहे, वास्तुदोष जे आहे तर ते निर्माण होणार नाही. आणि मग आपण म्हणतो बघा मी एवढं कष्ट करते तरी पण माझ्या बाबतीत असं का घडतं, तर या छोट्या छोट्या गोष्टींमुळे या ज्या समस्या आहेत त्या आपल्याला येत असतात. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे उपाय, ते महत्त्वाचं सांगते मी. बाथरूम आणि टॉयलेटमध्ये तुम्हाला तुरटीचा तुकडा ठेवायचा आहे. तुरटीमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते. शक्य असेल तर हा तुरटीचा तुकडा जो आहे तो तुम्हाला बऱ्यापैकी थोडा मोठा घ्या आणि तो धुवून तुम्हाला बाथरूमच्या आणि टॉयलेटच्या एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. आणि याच्यामुळे काय आहे, याच्यामागे सायंटिफिक रिझन पण आहे, जे दुर्गंध वगैरे येतो टॉयलेट बाथरूममध्ये तो येणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे तुरटी ठेवल्यामुळे जी काही नकारात्मकता तिथे तयार होते तर ती शोषली जाते, काही प्रमाणात ती कमी व्हायला त्याचा फायदा होत असतो. यासोबत अजून मी सुद्धा माझ्या टॉयलेट आणि बाथरूममध्ये हा उपाय केलेला आहे. टॉयलेट आणि बाथरूममध्ये तुम्हाला एका काचेच्या वाटीमध्ये किंवा काचेच्या ग्लासमध्ये तुम्हाला खडा मीठ, म्हणजे जे मिठाचे खडे असतात मोठे, तुम्ही किराणा दुकानामध्ये जा आणि त्यांना सांगा खडा मीठ द्या, अगदी स्वस्त असतं ते, वीस रुपयाची एवढी पिशवी येते. तर त्यामुळे तुम्ही ते खडा मीठ आणा, काचेच्या वाटीमध्ये जवळपास अर्धी वाटी भरून किंवा काचेचा ग्लास असेल तर अर्धा अर्धा ग्लास भरून ते मीठ तुम्हाला त्या त्या ठिकाणी ठेवायचं आहे. आणि पंधरा एक दिवस तसंच ठेवायचं आहे. आणि तुम्ही अमावास्येला बदलू शकतात किंवा अमावास्येला नाही लक्षात राहिलं इतर कुठल्या दिवशी दिवशी तुम्ही बदललं तरी पण चालेल, फक्त गुरुवारी बदलू नका आणि पौर्णिमेला बदलू नका. बाकी अमावास्येला बदललं तर अधिक उत्तम, किंवा पंधरा पंधरा दिवसांनी तुम्ही बदलत जा. यामुळे नकारात्मकता कमी होण्यासाठी खूप मोठा फायदा होत असतो. माझ्यासुद्धा टॉयलेट आणि बाथरूममध्ये मी हा उपाय केलेला आहे. अतिशय खूप सोपा आहे. बघा काय करायचं आपल्याला, फक्त वाटीमध्ये ते ठेवायचं आहे आणि बरोबर आपल्याला ते पंधरा दिवसांनी ते बदलायचं आहे. बदलताना पण तुम्ही डस्टबिनमध्ये टाकून दिलं ते तरी पण चालेल, असं काही नाही की इथेच टाक टाकायचं, किंवा तुम्ही बेसिनमध्ये टाकून द्या, असं पण मीठ विरघळून जातं, तर त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही बेसिनमध्ये ते फ्लश करून दिलं तरीसुद्धा चालेल. ठीक आहे, अतिशय हा महत्त्वाचा उपाय आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या टॉयलेट आणि बाथरूममध्ये नकारात्मकतेचा नाश पावण्यासाठी एक वस्तू जाळायची आहे. तर ते म्हणजे एका वनस्पतीची आपल्याला पानं जाळायची आहे. तर ते पानंसुद्धा वाळलेले पाहिजे. तर कुठली वनस्पती, ते म्हणजे निलगिरी. बघा, तुम्ही निलगिरीचं झाड बघितलं असेल, बऱ्याच ठिकाणी असतं निलगिरीचं झाड. हे प्रत्येक गावामध्ये, शहरामध्ये तुम्हाला दिसेलच दिसेल. निलगिरीचे पानं असे मोठे असतात. तर निलगिरीचं जे झाड असेल, जमल्यास मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते कसं असतं. तर निलगिरीचं जे पान आहे, शक्यतो वाळलेले पानं, त्या झाडाच्या खाली वाळलेले पानंसुद्धा बरेचसे पडलेले असतात. एक ते दोन पानं तुम्हाला घ्यायचे आहे. तुम्हाला ते थोडेसे चुरायचे आहे. ताटलीत घ्या किंवा एका पणतीमध्ये, पणतीमध्ये नका घेऊ, मातीच्या एखाद्या गोष्टीमध्ये जिच्यामध्ये तुम्ही जाळू शकता तशा एखाद्या गोष्टीमध्ये, वस्तू वाटीमध्ये घ्या. थोडेसे चुरून टाकायचं आहे. त्यासोबत एखादी तुम्हाला कापराची वडी टाकायची आहे, कारण कापरामुळे ते पटकन जळेल आणि व्यवस्थित जळेल. आणि ते तुम्हाला टॉयलेट आणि बाथरूममध्ये तुम्हाला जाळायचं आहे. यामुळे टॉयलेट आणि बाथरूममधली मोठ्यात मोठी नकारात्मकता जळून खाक होण्यासाठी मदत होते. आता तुम्ही म्हणाल ताई नकारात्मकता का? बघा, जेव्हा तुमच्या घरातली नकारात्मकता, निगेटिव्हिटी जाईल तेव्हाच सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होईल. तुम्ही केलेल्या सेवांचं तुम्हाला फळ मिळेल, तुम्ही केलेल्या मुलांनी केलेल्या अभ्यासाचं त्यांना फळ मिळेल, तुम्ही केलेल्या कष्टाचं तुम्हाला फळ मिळेल. जेव्हा घरामध्ये नकारात्मकता जास्त प्रमाणामध्ये असते तर तुम्ही किती पण सेवा करा, मुलांनी किती पण अभ्यास करा, कोणी किती पण कष्ट करा, त्याचा आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून मुद्दा हा आहे की घरातली नकारात्मकता घालवणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून टॉयलेट बाथरूम ज्या ठिकाणाहून जास्त नकारात्मकता बाहेर पडते त्या ठिकाणी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे निलगिरीची पानं कापुरासोबत जाळायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे खडा मीठ ठेवायचा आहे आणि तुरटीचा तुकडा. तुम्ही सगळे उपाय केले तरी पण चालेल, जो जमतोय तो उपाय केला तरी पण चालेल, पण नक्की करा. शंभर टक्के तुम्हाला या उपायाचा खूप फायदा होईल. तुमच्या आयुष्यातले अडीअडचणी ज्या आहेत त्या लवकर संपुष्टात येतील. कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल, हे महत्त्वाचं आहे. तर नक्की करून बघा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.